तर नमस्कार सर्वांना, सप्तशृंगी ट्रॅक्टर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इथे तुम्हाला 15 ते 70 HPपर्यंत सर्व ट्रॅक्टर भेटतील एकच ठिकाणी. सर्व नामांकित कंपनीचे मॉडेल उपलब्ध आहे. आपल्या ट्रॅक्टर मॉलचा पत्ता नाशिक छत्रपती संभाजीनगर रोड, जनार्दन स्वामींच्या मठासमोर, सप्तशृंगी ट्रॅक्टर्स. इथे तुम्हाला लोन सुविधा पण उपलब्ध आहे. एकदा नक्की भेट द्या आपल्या ट्रॅक्टर मॉलला. आपल्याला इथे बघू शकता, शोरूम कंडिशन असे ट्रॅक्टर दिसत आहे सर्व. आता अर्जुन, जॉनडियर, कुबोटा, स्वराज हे सर्व चांगले चांगले मोठे ब्रँडचे ट्रॅक्टर तुम्हाला इथे बघायला भेटतील व तुमच्या जो रेंजचा बजेट असेल ते तशातल्या रेंजच्या बजेटचे पण ट्रॅक्टर आपण इथे तुम्हाला दाखवू व सर्व व्हिडिओमध्ये दिलेले आहे. आणि आपल्याला एवढं शक्य नाही होत की प्रत्येक ट्रॅक्टरची ऑफर व्हिडिओमध्ये सांगावं, तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. आणि खाली तुम्हाला कमेंटमध्ये व खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येकाचे नंबर दिलेले आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आमच्यासोबत. तुम्हाला ट्रॅक्टरांचे ऑफर व फोटो तुमच्या व्हॉट्सअपला दिले जाईल आणि व्हॉट्सअपची ग्रुपची पण लिंक आहे आपल्या सप्तशृंगी ट्रॅक्टर्सच्या आणि इंस्टाग्रामच्या पण पेजला नक्की फॉलो करा. सर्व नवीन असे कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपणच आता मागे बघितले भूमिपुत्र शोमधले काही ट्रॅक्टर, 2-3 ट्रॅक्टर जे आपल्याकडे असे आहे की 1 अन् 2-3 तास चाललेले आहे, शोरूमच्या किमतीपेक्षा कमीमध्ये आपल्याकडे भेटणार आहे.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.